नोकऱ्या देण्यात महाराष्ट्र अव्वल ठरले आहे. होय, इंडिया स्किल रिपोर्ट 2025च्या अहवालानुसार रोजगाराच्या संधी देण्यात महाराष्ट्राने देशात पहिला क्रमांक पटकावला आहे. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. नोकरीच्या संधी, पगार, महिला सहभाग या सर्व बाबतीत महाराष्ट्र राज्य देशात आघाडीवरती आहे. चला पाहूयात काय आहे या रिपोर्टमध्ये खास आणि महाराष्ट्राने हे यश कसं मिळवलं आहे. महाराष्ट्र ठरला नंबर 1. इंडिया स्किल रिपोर्ट 2025च्या सर्वेक्षणात महाराष्ट्राने नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात देशात पहिला क्रमांक पटकावला आहे. 68% रोजगार संधी महाराष्ट्रात उपलब्ध असल्याचं या रिपोर्टमध्ये नमूद केलं आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे दिल्ली 64%, तर त्या मागोमाग आहे कर्नाटक 60% आणि आंध्र प्रदेश 59% अशी ही राज्यांची क्रमवारी आहे. महाराष्ट्राच्या रोजगार निर्मितीच्या यशामागे मुख्य कारण म्हणजे येथील औद्योगिक विविधता, शहरांचा विकास आणि इन्फ्रास्ट्रक्चर असे या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं आहे. तर पाहूयात सर्वाधिक संधी कुणाला मिळाली आहे. या रिपोर्टनुसार नोकऱ्यांमध्ये MBA पदवीधर आणि इंजिनियर यांना सर्वाधिक संधी मिळाल्याचे म्हटले आहे. यात MBA 67%, engineering 59.9%, MCA 71% तसेच BCA, B Pharm, BCom, BA हे देखील या यादीत आहेत. मात्र ITI आणि पॉलिटेक्निक वाल्यांसाठी संधी तुलनेने कमी आहे. जाणून घेऊयात महिला कामगारांसाठी सर्वोत्तम राज्य कोणती. आश्चर्यकारक बाब म्हणजे नोकऱ्यांच्या संधीच्या बाबतीत अव्वल ठरणारे महाराष्ट्र महिला कामगारांसाठी सुरक्षित, संधींनी भरलेले आणि पोषक वातावरण असलेल्या यादीत अव्वल ठरलेले नाही. महिला कामगारांची पसंती आंध्र प्रदेश, गुजरात, दिल्ली, तमिळनाडू आणि हैदराबाद या राज्यांना आहे. महिलांना सुरक्षितता, समान पगार आणि संधी उपलब्ध असलेल्या ठिकाणी काम करायला जास्त आवडतं. वरील राज्यात त्या प्रकारचे वातावरण उपलब्ध असल्याचे रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं आहे. सर्वाधिक पगार कुठल्या राज्यात आहे? रिपोर्टनुसार जर तुम्हाला 60 ते 80 हजार किंवा त्यापेक्षा जास्त पगार हवा असेल तर महाराष्ट्र, दिल्ली, गुजरात, केरळ, आंध्र प्रदेश ही राज्य अग्रेसर आहेत. तर 30 ते 40 हजार पगार मिळवण्यासाठी गुजरात, महाराष्ट्र, केरळ ही ठिकाणं उत्तम आहेत. स्किलमध्ये महाराष्ट्र पुढे. इंग्रजी बोलण्यात महाराष्ट्र अव्वल ठरला असून 67.45% लोकांना इंग्रजीचं चांगलं ज्ञान आहे. टेक्निकल थिंकिंगमध्ये महाराष्ट्राचा 34% स्कोर असून महाराष्ट्र येथेही पुढे आहे. संगणक कौशल्यांमध्ये तर महाराष्ट्र देशात तिसऱ्या क्रमांकावरती आहे. संधीचे शहर कोणतं? तुमच्यासाठी चांगल्या नोकरीच्या संधी कुठे आहेत ते पाहूयात. पुणे 62.32%, हैदराबाद 59.8%, बेंगलोर 59.4%, त्यानंतर दिल्ली, मुंबई आणि चेन्नई ही शहरं देखील या यादीत आहेत. नोकरीच्या संधी, पगार, महिला सहभाग आणि शिक्षण घेणाऱ्यांसाठी महाराष्ट्र राज्य आघाडीवर आहे. रिपोर्टनुसार महाराष्ट्र राज्य देशातल्या तरुणांसाठी संधीचं केंद्र बनलं आहे. या रिपोर्टबद्दल आणि त्यातील माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्र राज्यात अधिकाधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी अजून कोणत्या उपाययोजना कराव्यात असं तुम्हाला वाटतं? याबाबत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आवडत असतील तर Trendy Gappa चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.